हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अस्तर कसे जोडायचे ते सांगणार आहे किंवा दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे ब्लाऊज आणि याला अस्तर कसं जोडायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे.
तर बघा, अस्तर जे आहे ते मी ब्लाऊज पीसवरती ठेवून अगोदरच कटिंग करून घेतले होते. आता म्हटलं चला अस्तर कसं जोडायचं हे मी तुम्हाला दाखवावं, कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्यावेळेस नवीन शिकत असतो त्यावेळेस आपल्याकडनं उलट सुलट भाग जोडले जातात. तर त्यासाठी मी हा आजचा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघा, ब्लाऊजचं जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला सव्वासं ठेवायचं आहे खाली आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि खालच्या साईडला आणि परत गळ्याला एक टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगतेच. तर बघा, पाठीचा जो भाग आहे तर तुम्ही याला जर तुम्हाला पट्टी बसवायची असेल, पाठीची पट्टी जर बसवायची असेल तर तुम्ही खालच्या साईडनं म्हणजे ब्लाऊज पिसाची जी उलटी साईड आहे त्या साईडनं आपल्याला अस्तर लावून मग खाली पाठीची पट्टी बसवायची आहे. पण जर डायरेक्ट शिवायचं असेल, जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि अर्जंट शिवायचं असेल, खूप वेळ जातो तशा गोष्टींना छोट्या छोट्या, तर अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज गळा पलटी करून अशा पद्धतीनं शिवू शकता. तर बघा, मलासुद्धा खूप घाई गडबड होती, लग्नाला जायचं होतं म्हणून मग मी त्यासाठी या अशा पद्धतीनं ब्लाऊज शिवत होते. कारण की ब्लाऊजच्या परत पट्ट्या काढा, परत त्याला टिपा मारा, जोडा, यामध्येच नाही म्हटलं तरी 10-15 मिनटं किंवा 15-20 मिनटं आरामात जातात. जर तुम्ही असा गळा पलटी मारून गळ्याला जर डापटीप दिली तर खूप छान होतो, कारण आपण त्याला वरून लेससुद्धा लावतो, त्यामुळे एवढं काही ओळखायला येत नाही. तर बघा, फक्त खाली कमरेला फक्त खाली टीप मारलेली आहे आणि आता फक्त गळ्याला मारत आहे, कारण आपल्याला हे आतून पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर आतल्या बाजूला जाईल आणि मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला वरच्या साईडला घ्यायचं आहे, जेणेकरून ब्लाऊजची डिझाईन वरच्या साईडला येईल. तर बघा, अशा पद्धतीनं. आणि बऱ्याच वेळा आपल्याला कसं प्रत्येक वेळा आता कॉमन झालं आहे मटका गळा, चौकोनी गळा, गोल गळा, तर असं काहीतरी वेगळ्या पद्धतीनं आपण गळा काढण्याचा प्रयत्न करायचा आहे की बऱ्याच वेळा आपल्याला समजत नाही काय काढायचं ते. तर बघा, माझ्याकडून सुद्धा असंच झालं होतं. तर म्हटलं चला अशा पद्धतीने वेगळा एक काहीतरी लुक द्यावा आणि त्याला परत वरून आपण लेससुद्धा लावणार आहोत. आता याला मी वरून अजून डिझाईन बनवणार होते बबल्स घालून वेगळी, पण साडीला अगोदरच पिको फॉल केलं होतं त्यामुळे येलो कलरचं कापड काही राहिलंच नव्हतं, म्हणून म्हटलं चला फक्त लेस लावावी. तर बघा हे अशा पद्धतीनं मी कात्रीने का बरं कट करते, तर आपण ज्या वेळेस गळा पलटी करतो ना त्यावेळेस जे काही कोपरे काने असतात ना त्याला एकदम छान फिनिशिंग येते आणि आकारसुद्धा व्यवस्थित दिसतो, एकदम आहे तसा सेम दिसतो. नाहीतर मग व्यवस्थित असे कोपरे निघत नाहीत आणि एकदम गोलाचा आकार येतो, व्यवस्थित होत नाही जर तुम्ही अशा पद्धतीनं कट केलं नाही तर. तुम्ही एकदा अशा पद्धतीनं नक्की कट करून ब्लाऊजचा गळा पलटी करून बघा, खूप छान होतो. तर बघा अशा पद्धतीनं आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान आणि मस्त वाटत आहे. हे कोपरे असे व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनं. मेन जे टोकं असतात ते टोकं व्यवस्थित आले पाहिजेत आणि त्यावरती आपल्याला एक डापटीप द्यायची आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला खाली कमरेपाशी एक दापटीप देऊन घ्यायची आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवरचे नवनवीन शिलाई मशीनचे व्हिडिओ किंवा इतर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सबस्क्राईब करायला एकदम फ्री आहे, त्याला काही पैसे लागत नाहीत, म्हणून आत्ताच सबस्क्राईब करून ऑलवरती प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. तर बघा आता गळ्यालासुद्धा मेन गळ्याला आणि खालच्या साईडलाच आपल्याला अगोदर करायचं आहे आणि मग साईडला लॉक करून घ्यायचं आहे मुंड्यामध्ये आणि साईडला.
तर तुम्हाला हा गळा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा शिलाई मशीन असेल तर तुम्ही सुद्धा घरी बसून अशा प्रकारे ब्लाऊज शिवू शकता, कारण सध्या 300, 400, 500 लेस लावली की ब्लाऊजची डिझाईन केली की लगेचच पैसे वाढवले जातात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं छान छान ब्लाऊज तुम्ही स्वतः तयार करून घालू शकता. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला सर्व बाजूंनी टिपा मारून घ्यायच्या आहेत परत, आणि मग उरलेलं जे कापड आहे मेन फॅब्रिकचं तर ते आपल्याला अस्तरच्या साईजने मापाने आपल्याला उरलेलं कापड त्या मापाने कट करून टाकायचं आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता बऱ्याच वेळा बरेच जण काय करतात की अस्तर न जोडता डायरेक्ट ब्लाऊज शिवतात, तर त्याची फिनिशिंग एकदम अशी व्यवस्थित येत नाही आणि काहीतरी आपलं खिचडी केल्यासारखं काहीतरी वेगळंच होतं आणि ते ब्लाऊजसुद्धा वरखाली होतं, मग परत पुढचा आणि मागचा भाग. त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं अगोदर अस्तर जॉईन करा. हां बरोबर आहे, 1 तास लागतो, मग कंटाळा येतो बसायला शिलाई मशीनवरती, तर नका बसू तुम्ही, अगोदर अस्तर जोडून घ्या, मग थोडासा वेळ विश्रांती घ्या, परत अर्धा तास बसा आणि ब्लाऊज कंप्लीट करून टाका, म्हणजे तुम्हाला कंटाळाही येणार नाही आणि ब्लाऊजही एकदम छान व्यवस्थित येईल. तर बघा आता या ब्लाऊजवरची सिल्वर कलरची डिझाईन आहे, म्हणून मग मी सिल्वर कलरचीच याला लेस आणलेली आहे. जर तुमच्या ब्लाऊजला जर गोल्डन कलरची वगैरे डिझाईन असेल किंवा कॉपरमध्ये असेल तर त्याच कलरची तुम्हाला लेस आणायची आहे, जेणेकरून ब्लाऊज एकदम छान दिसेल. तर बघा अशा पद्धतीनं आता काय होतं, आपण बऱ्याच वेळा लेस लावतो तर बऱ्याच वेळा काय होतं की लेस असं उचकल्यासारखी दिसते, तर मग त्यासाठी तुम्हाला डबल टिप द्यायची आहे, म्हणजे एकदम छान आणि परफेक्ट बसते. तर मी तुम्हाला मेनच आता म्हटलं चला आज पाठीचा भाग थोडासा महत्त्वाचा आहे किंवा डिझाईन वगैरे, तर म्हणून मग मी तुम्हाला अगोदर पाठीचीच डिझाईन दाखवलेली आहे. तर हे अशा पद्धतीनं लेस लावायची आहे आणि कोपऱ्यामध्ये थोडीशी आपल्याला ज्यावेळेस आकार द्यायचा असतो त्यावेळेस क्रॉसमध्ये आपल्याला दाबून घ्यायचा आहे आणि मग त्यावरती रब करून पुढे टीप मारत लेस लावून घ्यायची आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी सगळं काही दाखवणार नाही तुम्हाला, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हालासुद्धा पाहायला कंटाळा येतो, त्यामुळे मी थोडंसं शॉर्टकटच दाखवत आहे. आणि मेन म्हणजे आपली गळ्याची डिझाईनच आहे. आणि तसंच मी तुम्हाला शेवटी ब्लाऊजचा लुकसुद्धा दाखवणार आहे. ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केलेला आहे तो.
तर तुम्ही ब्लाऊजच्या डिझाईनला घरी बसून तुम्ही लटकणं किंवा डिझाईनसुद्धा बनवू शकता मणी विकत आणून. तर बघा एवढीच लेस उरलेली होती, तर याला अजून 1 मीटर लेस आणली असती तर डबल लेअरमध्ये आपल्याला लावता आले असते आणि दिसायला पण छान दिसले असती. पण मला खूपच घाई गडबड होती, त्यामुळं मग मी तुम्हाला अशा पद्धतीनं लेस लावून दाखवली. तर तुम्हाला लेस लावून वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा बनवता येऊ शकतात, कारण की आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवत असतो त्यावेळेस आपल्याला बरोबर वेगवेगळ्या आयडिया आपल्या माइंडमध्ये सेट होतात. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला डबल टिप द्यायची आहे, जेणेकरून आपला गळा उचकत नाही. आणि त्यानंतर आपल्याला पाटीला डास देऊन घ्यायचे आहेत. 4.5 इंचावरती उंची 4.5 इंच घ्यायची आहे आणि खाली अर्धा इंचावरती क्रॉसमध्ये आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. उजवा उजव्या साईडला लॉक करायचा आहे आणि डावा डाव्या साईडला लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला एकदम व्यवस्थित बसतो. तर बघा हा आहे आपला पाठीचा भाग. तर मस्त वाटत आहे गळा, छान वाटत आहे. कोणी एकदम व्यवस्थित आलेले आहेत. आणि ब्लाऊज शिवल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा हा जो आहे तो ब्लाऊज पूर्ण प्रिन्स कट आहे आणि आता पाठीचा भाग उलटा केला होता, कारण की आपल्याला अस्तर आतमध्ये घ्यायचं होतं. तर आता याला तसं नाही आहे, याला कट करताना मी जॉईंटच कट केला आहे आणि आता नंतर शिवल्यानंतर मग आपल्याला टिप मारल्यानंतर मधून कट करायचा आहे. हा जो आहे तो पुढचा भाग आहे आणि पूर्ण ब्लाऊज प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर तुम्ही पुढचा भागसुद्धा कशा पद्धतीनं जॉईन करता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीनं आपल्याला सगळं अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कसं स्टिच करायचं हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पुढच्या साईडला सुद्धा वन साईड आपण ज्या साईडला म्हणजे उजव्या साईडला आपला पदर असतो आणि डाव्या साईडला सुद्धा तुम्ही गळ्याला डिझाईन अर्ध्यामध्ये बनवू शकता किंवा लेस लावू शकता. तर बघा आता इथंच मी दोनच रेषेचं अंतर किंवा पाव रेषेच्या अंतरावरती अशीच डबल टिप देणार आहे आणि मधून कट करून घेणार आहे, म्हणजे डबल डबल आपल्याला जोडायची गरज पडत नाही.
तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला मधलं कापड कट करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं मधले दोन भाग करायचे आहेत आणि एक्स्ट्रा जे मेन फॅब्रिकचं कापड आहे ते अस्तरच्या बरोबरीनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्याच ब्लाऊजला बाह्यांना वगैरे अशाच पद्धतीनं आपल्याला एक्स्ट्राचं कापड टिपा मारून कट करून घ्यायचं आहे. एवढंच की जसं पाठीच्या भागाला आपण आतल्या बाजूने वरच्या बाजूने आपण टीप मारली, एकदम सेम तसंच बाह्यांनासुद्धा आपल्याला मेन फॅब्रिकवरती आणि अस्तर लावून आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर बघा, हे आहे आपलं ब्लाऊज आणि छान झालेलं आहे. तुम्हाला आवडलं का हे मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ असेच बघत राहा, कमेंट करत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल. चला तर मग take care, bye bye, thanks for watching.